नमस्कार मित्रांनो, सांस्कृतिक महोत्सव 2024 निमित्त Kolhapur मधील शाहू मिलमध्ये पुन्हा जाण्याचा योग आला. पूर्वी ज्यावेळी मिल पूर्ण अवस्थेत चालू होती त्यावेळी साधारणतः 1995 1996 साली कंपनीच्या कामानिमित्त काही माहिती घेण्यासाठी या मिलमधील लेबर ऑफिसमध्ये तसेच मिल पाहण्याचा योग आला होता. समोरच्या शाहूसूत कापड कामगार संघाच्या ऑफिसमध्ये तसे खूप वेळा श्री PS Patil असतानापासून ते आत्ताचे श्री विजय कोकाटे आहेत तोपर्यंत बऱ्याच वेळा जाण्याचा योग आला. पण आत मिलमध्ये 1995-96 नंतर दिनांक 24/2/2024 रोजी पुन्हा सांस्कृतिक महोत्सव पाहण्यास गेलो असता भेट देण्याचा योग आला व आपोआपच मनात शब्द दाटून आले, कोण होतीस तू काय झालीस तू. 1906मध्ये छत्रपती शाहूराजांनी उद्योगधंद्याच्या क्षेत्रात Kolhapur संस्थानात सर्वात मोठा कापड निर्मितीचा प्रकल्प हाती घेतला. The Shahu Chhatrapati Spinning and Weaving Mills या गिरणीची स्थापना त्यांनी 27 सप्टेंबर 1906 साली दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर केली. या प्रकल्पासाठी Kolhapur संस्थानात शाहूराजांनी विस्तीर्ण 27 एकर जागा, पाण्याचे तळे आणि तब्बल 50,000 रुपयाचे भांडवल उपलब्ध करून दिले होते. राजांच्या या निर्णयामुळे Kolhapur संस्थानातील त्या काळच्या शेकडो लोकांना रोजगार उपलब्ध झाला होता. इतकेच नाही तर अखंड हिंदुस्थानच्या कापड उद्योगाच्या नकाशावर ठळकपणे Kolhapur हे नाव दिसू लागले होते. या मिलमध्ये मी ज्यावेळी भेट दिली त्यावेळी कापूस व त्यापासून कापड तयार करण्याच्या सर्व प्रक्रिया केल्या जात व त्यासाठी त्यावेळी हजारो कामगार काम करीत होते. मिलमध्ये प्रवेश केल्यावर समोरच उजव्या बाजूला जी इमारत दिसते ती लेबर ऑफिस व टाइम ऑफिसची इमारत. येथेच आणखी वेगवेगळ्या ऑफिसचे कर्मचारी बसत. जुनी सागवानी लाकडाची टेबल्स व खुर्च्या, कपाटात व कपाटाच्या वरती कापडामध्ये बांधलेले जुने रेकॉर्ड दिसून येत होते. येथे स्टेट बँक ऑफ इंडियाचे एक ऑफिस होते. येथे ऑफिसच्या कडीला कुलूप जुन्या पद्धतीचे कुलूप होते व त्यावर लिहिले होते SSC mills Kolhapur, म्हणजेच श्री शाहू छत्रपती मिल्स Kolhapur होते. या ऑफिसच्या बाहेरून उजव्या बाजूने जरा पुढे गेले की प्रशासकीय ऑफिस होते. अशा या मोठ्या प्रकल्पाला खूप पाणी लागत. त्याची चौकशी केली असता समजले की या मिलला लागणारे पाणी जवळच्या कोटीतीर्थ मधील वापरीत असे. तसेच खूप पुढचा विचार करून पाणी कधीही कमी पडू नये म्हणून महाराजांनी प्रत्येक इमारतीवरील पावसाचे पाणी पाईपद्वारे गोळा करून त्याचा साठा करून त्याचा पुनर्वापर केला जाईल याची व्यवस्था केली होती. यावरून शाहू महाराजांना दूरदृष्टीचा राजा का म्हणत हे नक्की कळून येते. तसेच मिलच्या आवारात आता 6-7 बोरवेल पण मारलेल्या दिसून आल्या. या इमारतीमध्ये फिरताना आणखी एक गोष्ट जाणवली. सर्व बांधकाम दगडी व विटामध्ये केलेले होते. तसेच छतासाठी खूप मोठ्या प्रमाणावर लोखंडाचाही वापर केला होता.
मिलच्या आवारात असलेले चिमणीद्वारे पाणी त्याचे बाष्प करून खात्यात लागणारे वेगवेगळे तापमान राखले जाई. आमच्या नवीन तंत्रज्ञान वापरात असलेल्या मिलमध्ये व यामध्ये खूप फरक होता. रिंगफ्रेममधील बरेच कामगार बनियनवर काम करीत होते. त्यातील बरेच जण 50 वर्षावरील वयाचे होते. आम्ही जात असताना साहेबांना खूप अदबीने ते नमस्कार करीत. तेथूनच आम्ही बाहेर पडलो. जवळच मारुती मंदिर होते. तेथे तीन कमानी दिसून येतात. दोन लहान व एक मोठी. या कमानीवर सुंदर कोरीवकाम केलेले दिसून येते. या कमानीच्या खालच्या बाजूला मंदिराचे बांधकामाचा उल्लेख इंजिनियर मेजर सखाराम महादेव घाडगे यांनी 15/4/1962 रोजी हे मंदिर बांधल्याचा उल्लेख आढळतो. हनुमान जयंतीच्या वेळी सर्व कर्मचारी एकत्र येत व मोठ्या प्रमाणात येथे उत्सव साजरा केला जात असे. नवरात्रीच्या वेळी पंचमीला काही वेळेसाठी पालखी येथे येत व मिलमधील कर्मचारी देवीचे दर्शन घेत व नंतर पालखी त्र्यंबोलीकडे जात असे. गणेश उत्सवही येथे सर्व कर्मचारी मिळून मोठ्या प्रमाणावर साजरा करीत. बागल चौकातून शाहू मिलचा गणपती पाहण्यास लोक खास करून जात. आतमध्ये लहान मुलाचे शिशुगृह पाहायला मिळाले व तेथेच मुलांना खेळण्यासाठी गार्डनचीही सोय करण्यात आली होती. कॉटन विभाग व इतर बरेचसे विभाग चालू होते. पण दिनांक 24/2/2024 रोजी याच भागातून फिरण्याचा योग आला. मंदिरात दिवाबत्ती, स्वच्छता दिसत होती, पण सर्व काही भग्न अवस्थेत होते. पूर्वीचा तो डामडौल कोठेच नव्हता. राहिल्या होत्या फक्त आठवणी.